Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
राष्ट्रवादी वाहतूक सेलतर्फे हायवे रोडवर पडलेल्या मोठ्या खड्ड्यात वृक्षारोपण करून एनएचएआयच्या कामाचा निषेध करण्यात आला. सोलापूर शहर राष्ट्रवादी मोटार मालक कामगार वाहतूक सेलतर्फे सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्ग, सोलापूर हैदराबाद राष्ट्रीय महामार्ग, सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्ग सोलापूर शहरातून जात असल्याने तुळजापूर नाका, मार्केट यार्ड या ठिकाणी छोट्या मोठ्या वाहनांची मोठी वर्दळ असते. या भागातील निकृष्ट दर्जाचा रोड असल्यामुळे रोजच कुठे ना कुठे मोठमोठे खड्डे पडलेले असतात. सदर खड्ड्यांचा त्रास सर्वसामान्य लोकांना होत आहे. वेळोवेळी एन एच ए आय यांना निवेदने, स्मरणपत्रे देऊन सुद्धा सदर विषय मार्गी लागत नाही. रोज तिथे अपघाताची मालिका सुरूच आहे. यामुळे राष्ट्रवादी वाहतूक सेलतर्फे रोडवर पडलेल्या खड्ड्यात वृक्षारोपण करून एन एच ए आयचा निषेध करण्यात आला. सदर रोडचे काम लवकर मार्गी नाही लागल्यास त्यांच्या कार्यकाळा कार्यालयासमोर तीव्र आंदोलन पुढील काळात करण्यात येणार, असे सोलापूर राष्ट्रवादी वाहतूक सेल अध्यक्ष इरफान शेख यांनी सांगितले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते रमेश अण्णा जाधव, राजेश सुतार, अनिल जाधव, जावेद शेख, राकेश पाटील, महबूब शेख, श्री सुरवसे आदी पदाधिकारी उपस्थित होते. Vishwa twenty four न्यूजसाठी सोलापूरवरून प्रतिनिधी जावेद शेख.
नमस्कार, मी इरफान शेख, राष्ट्रवादी वाहतूक सेल सोलापूर शहर अध्यक्ष. आज या ठिकाणी तुळजापूर नाका ते सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्ग किंवा सोलापूर हैदराबाद राष्ट्रीय मार्ग महामार्ग आणि सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्ग या तिन्ही महामार्गावर अनेक मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. इथं राहणाऱ्या सर्वसामान्य कष्टकरी लोकांचे या खड्ड्यातून रोज जा ये जा करून त्यांचं खूप मोठं वेळ जात आहे आणि त्यांना खूप मोठ्या खड्ड्यातून जीवघेणा प्रवास करत आहेत. या एन एच आयवाल्यांना आम्ही वारंवार सूचना देऊन त्यांनी हे सदर खड्डे बुजवण्याचं काम करत नाहीत. अशा कामचुकार लोकांना ह्यांनी कंत्राट दिलेलं आहे रोडचं, तर त्यांच्यावर त्वरित कारवाई कारवाई व्हावी यासाठी आम्ही सदर खड्ड्यामध्ये वृक्षारोपण करून या प्रशासनाचा आम्ही निषेध केलेला आहे. येणाऱ्या काळात काळात त्यांनी जर हे खड्डे बुजवून सर्वसामान्य लोकांनी हो लोकांना होणारी गैरसोय दूर नाही केली तर यांच्या विरोधात आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करू असं मी त्यांना सांगू इच्छितो.
मी रमेश जाधव,
एक मिनिट कट करा.
महाराष्ट्र संघ उपाध्यक्ष. गेले अनेक दिवसापासून मी या ब्रिज खाली एन एच आयच्या अधिकाऱ्यांना सतत सांगून खड्डे पडले बुजवा, चांगले काम करा, खूप असं ते न करता त्यांनी तात्पुरतं माती घालून लेवल करे, म्हणून आज रास्ता रोको झाडं लावून त्याचा निषेध करतो. व मार्केट यार्ड समोर हायवेला एक मोठा हायवेला खड्डा पडला पाडून काम चालू आहे, ती गेले अनेक वर्षापासून बंद आहे. ते पण आम्ही खड्डा बुजवण्याचं काम करणार आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.